आहे आणि वयानं सुद्धा ज्ञानोबरायापेक्षा थोडे नाही, भरपूरच मोठे, दुपटी तिपटीच्या पुढे, आणि लांब जायचंय आणि व्यवहार कुशल आहेत, कारण घराणाच त्यांचा थोडासा पूर्वीपासून व्यापार उद्योग माहित आहे सगळं, कपड्याचा व्यवसाय असेल, म्हणजे सगळंच बघावं लागते ना, एकच बाजू बघून चालत नाही. व्यवहार मग मोठा कठीण असतो. देव म्हणले नामदेवरायाला घेऊन जा, ठीक आहे बोलवा म्हणले. नामदेवरायाला बोलवलं देवाने, कोणाला तरी निरोप पाठवला, म्हणजे नामदेवा या. नामदेवराय आले. नामदेवराय आल्यानंतर नामदेवरायाला देवाने सांगितलं तुम्ही सोबत जा. आता नामदेव महाराजांचं पहिल्यापासून तेच आहे, आयसी चंद्रभागा आई सावी ठेवल, नको देवा मला सोडून जायचं नाही तुम्हाला. पण म्हणजे तसं नसतंय, असा विचार करीत जाऊ नका. तुम्हाला ज्यांच्या सोबत जायचे ते माझ्यापेक्षा वेगळे आहेत होय. अवतार पांडुरंग नाव ठेविले,
देव म्हणे नाम्या पाहे,
देव म्हणे नामया पाहे, ज्ञानदेव मीची आहे,
ज्ञानदेव तो आणि मी नाही तुझा,
तो आणि मी नाही तुझा.
ज्ञानदेव आत्मा माझा,
वा ज्ञानदेव आत्मा माझा. असं समजू नको ना तू, त्यांच्या संग गेलाच तरी माझ्या मीच आहे ना, काय जातो. नामदेवराय तयार झाले, एवढे पटकन झाले नाहीत, पण हो नाही हो नाही करीत करीत झाले. कसं असतंय, प्रवासाला बाहेर जायचं म्हणल्यावर आपल्या संसारी माणसाला आपल्यासारख्याला सगळं नियोजन लावावं लागते ना. काय दूध काढू देत नाही ते माणसाचं बघा, हे काय होय आपलं काय. नामदेवराय तयार झाले. आता जास्त विस्तार करीत नाही, माझ्याकडे वेळ नाही तेवढा, थोडक्यात सांगतो. तयार झाले बहरहाल. आता थोडक्यात चला निघाले. कोण कोण चालले? ज्ञानोबाराय आणि नामदेव चालले चालले गेले बाबा, पंजाबमध्ये गेले, काशीला गेले. काशीमध्ये तर फारच मोठा नवलाव झाला. ज्ञानोबरायाचा हात काशीच्या विश्वनाथाने धरला, दोघं आंघोळीला चाललेत. मोठं वर्णन आहे अभंगामध्ये. दोघे बोलत चालत, दोघे आले गंग्यात, बोलत चालत आले, सगळं अभंगात वर्णन आहे. हे राजस्थानमध्ये वाळवंटी प्रदेश आहे, तिथून चालले होते. आता थोडक्यात घ्या, वेळ नाही आपल्याकडे म्हणून. जात असताना वाळवंटी प्रदेश आहे आणि तहान लागली, खूप तहान लागली. दोघांनाही लागली. ज्ञानोबरायला ऊन होतं, मेचा महिना. तर मे महिन्यात राजस्थानच्या वाळवंटात दुपारची वेळ 2 वाजले, सकाळपासून पाणी नाही, जीभ टाळूला चिटकायची वेळ आली वर.
कधी चिटकले का? आता माणसं बाटल्या घ्यायलेत पाण्याच्या संगत, काय ताणच घडू देणार शरीराला. कधी कधी थोडं ताण बी बसणं गरजेचं आहे. म्हणजे मी आरोग्यशास्त्राच्या दृष्टीनं बोलायलो बरं का, म्हणजे ताण घ्या असं माझं मत नाही, पण बसलेला बरा. एकादशी त्याच्यासाठीच आहे खरं तर, पण फराळाच्या मिशे विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. तहान लागली, तहान लागली, खूप तहान लागली, पण काही नदी नाही, विहीर नाही, वापी कूप तडाग काही दिसत नाही. आता वापी वेगळी, कूप वेगळा, तडाग वेगळा, पण सगळी मिळून विहीरच समजा. काही नाही दिसत. ज्ञानोबराय नामदेवरायाकडे बघतात, होय तहान लागले का नाही? अरे अरे खूप तहान लागली. माऊली म्हणाले पण आता कुठं काय पाण्याचे. आता हे संत महात्मे देवच आहेत, पण लीला त्यांची. तहान लागली दोघांना, पाणी तर नाही. चलत येत चलत येत दुपारचे 2:30 वाजून गेले, 3 वाजत आले, चालता येईना. तेवढ्यामध्ये एक विहीर दिसली वा लांबून. विहीर बांधीव होती एकदम. बांधीव विहीर माहिती ना? बांधीव म्हणजे कडे टाकलेले नाही आताचे, ते दगडानं बांधलेली पूर्वीची जुनी विहीर, ज्ञानोबराच्या काळातली, 750 वर्षापूर्वीची विहीर सांगायला. तेव्हा काय कडे होते का? त्या विहिरीत बघितलं वाकून, खोल 12 परस. परस म्हणजे पुरुष बर का, पुरुष म्हणजे असं हात वर करून उभा राहिल्यानंतर जिथवर हात जाते तितकी उंची. म्हणजे एक मध्यम पुरुष जरी म्हणलं तरी 7 फुटाच्या आसपास जात असावं, एक अंदाज बरं, कमी जास्त धरून चला. हे काय शास्त्र सांगायला मी असं मोगम सांगायला. 12 परस खोल, आणि ते पाणी जे होतं ते पार तळवट आलं. आणि किती म्हणताल, अर्धा इंच. आणि मध्ये उतराय पायरी नको, काही नको, जुनी विहीर, दगड निखळलेले, कसं जाव मध्ये. माऊलीने नामदेवराकडे बघितलं, नामदेवराने माऊलीकडे बघितलं, एकमेकाकडे बघायला पण बोलना. नामदेवराने कोंडी फोडली, म्हणले माऊली कसं करायचं, पाणी आहे पण ते काढा येत नाही ना. बरं काढायला काहीच नाही, आणि अर्धा इंच पाण्यात बुडवायचं काय, इतकंच. ज्ञानोबा म्हणजे तुमचं तुम्ही बघा, माझं मी बघतो. म्हणजे कसं बघता आता ज्ञानोबा योगी आहेत, ज्ञानराज माझी योग्यांची, त्यांनी धरलं चिमणीचं रूप, एवढी एवढी चिमणी झाले, भुर्र गेले मध्ये. आता चिमणीला जायचे का नाही, जाऊन मस्त पाणी पिले. आता अर्धा इंच बी असलं तरी.